रामबाण ऋण मोचन महागणपति स्तोत्र. ऋण मोचन महागणपति स्तोत्र हा जीवनातील संपत्ती आणि समृद्धीसाठी भगवान गणेश मंत्र आहे, कारण भगवान गणेशाला कर्ज आणि दारिद्र्य दूर ठेवण्याची आणि जीवनात विपुलता आणण्याची विनंती केली जाते. स्तोत्राचा जप केल्याने धन, बुद्धी, नशीब, समृद्धी आणि सर्व प्रयत्नांमध्ये यश प्राप्त करण्यास मदत होते. ऋणमोचन महागणपती स्तोत्र तुम्हाला दीर्घकाळापासून थकीत असलेल्या कर्जातून मुक्त होण्यास मदत करेल. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. कोणतेही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. संकल्प कसा करावा बाबत व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये उपलब्ध आहे. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा.